नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहे मेळेकर देवस्थान पडेल केन्टीन येथे. रस्त्याच्या अगदी डाव्या बाजूलाच असलेले हे देवस्थान म्हणजे मंदिर आहे. पाहू शकतो आपण कशा प्रकारे अतिशय आकर्षक असे याचे बांधकाम आहे. श्री मेळेकर देवालय असे ते नाव दिसतंय. श्रद्धेचं स्थान असलेले हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पडेल केन्टीन येथील मेळेकर देवस्थान हे आहे. पाहू शकतो कशा प्रकारे छान असं निसर्गाच्या सानिध्यात बांधलेलं हे मंदिर आहे. देवाची मूर्ती आहे इथे पाहू शकतो. इथून पुढेही देवाची मूर्ती आहे. इथून असं वरती गेल्यानंतर नमस्कार मित्रांनो, आपण जर रत्नागिरीला जात असाल तर रत्नागिरीला जातानाच हे जामसंडेच्या पुढे पडेल केन्टीन आहे. पडेल केन्टीन या गावामध्येच हे उजव्या बाजूला हे मंदिर मिळते. तिथून जर खेप असेल तर नक्की या मंदिराला भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मंदिर अतिशय आकर्षक आहे. छान अशी हवा येते इथे. मंदिरात बसल्याचे समाधान मिळते इथे. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.